पकडल. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि कोकणातली ही सकाळ आहे आणि आज मी खूपच लवकर उठलो, कारण की साधारण 6 वगैरे वाजले. आणि लवकर उठायचं एक कारण आहे, ते म्हणजे आज आम्ही जाणार आहोत मासे पकडायला, कारण की कोकणात सध्या पाऊस जोरात सुरू आहे आणि पहिला पाऊस पडला की कोकणात सुरू होतात ते खेकडे आणि मासे पकडायची मजा. आणि हे जे मासे आहेत ते चढणीचे मासे आहेत, त्यामुळे बघूया आपल्याला हे चढणीचे मासे किती लागतात. तर आज आपण जाणार आहोत हे मासे पकडायला. जरा अशी ही कोकणातली सकाळ मस्तपैकी सुरू झाली आणि मी असं चुलीजवळ एकदम धग घेत बसलो आहे. आणि आता आम्ही जाणार आहोत मासे पकडायला. बघूया किती मासे लागतायत. चला तयारी करूया आणि जाऊया मासे पकडायला. आता आपण रेनकोट बिनकोट घालून एकदम असे तयार होणार आहोत आणि जायचं आहे मासे पकडायला. आणि आमची आजी इथं चाय बटर डोस काहीतरी खाते बघा. आजी जाऊन आम्ही मासे पकडायस, तू खाणार ना? हसतेस काय? आमची आजी हसते. तर आता आम्ही तयारी करतो जरा सकाळ सकाळची. जरा केस बीस काय नीट नाही ते समजून घ्या. जाऊया मासे पकडायला, चला. आणि फायनली आता आम्ही आलेलो आहोत ते म्हणजे स्पॉट वरती. क्लायमेट एकदम भारी आहे, बघू शकता तुम्ही हा पूर्ण climate. This is the real Konkan. आणि पावसाळा सुरू झालेला आहे आणि आम्ही जातोय आता मासे पकडायला. तर बघूया किती मासे भेटतात का, आज लक आहे का. तर आता आम्ही टाकणार आहोत त्या मळ्यांमध्ये कांडल. आणि हे बघा पाठी हा व्ह्यू तुम्ही बघू शकता, ह्या मळ्यात आणि ह्याच्यात पाणी भरलं आणि या पाण्यात असणार आहेत मासे. आणि तिकडे बाबा आणि ओमकार गेलेले आहेत, जे की कांडळ टाकून बघणार आहेत मासे आहेत का. आहेत काय? आहेत. आणि मासे आहेत कदाचित, मजा येणार आहे. मासा दिसलाय, मासा दिसलाय. मळ्यांमध्ये नुसतं पळायचंय. कुठं आहे? हा टाका टाका टाका.
भेटले काय?
पुढे दे पिशवी, दे पिशवी, दे पिशवी दे.
कुठं आता पिशव्या कुठून आणतो तो? कुठं आहे? कांदा बसत नाही का खाली?
मस्त आहे, गवत आहे ना जळलेलं.
हा बघा, हा बघा, हाय हा हाय हाय.
जवळ जवळ घे.
गोळा कर घ्या, गोळा कर. हा, एक भेटलाय, एक भेटलेला आहे.
भेटला भेटला. दे पिशवी दे.
घाला पिशवी उघड. एक मासा लागलेला आहे.
अजून एक आहे. राप खाली. भेटला.
भेटला.
शाबास.
मोठे आहेत, मोठे आहेत.
मोठे.
दाखव. हे दोन मासे गावलेले आहेत.
पाय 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 आहे पाय.
हा बघा, हा बघा,
हाय.
अजून एक तिसरा भेटलेला आहे, तिसरा पण भेटलेला आहे.
बाबा बोनी मस्त आहे काल सारखी.
हाय हाय, इकडे मासे लागले. मी आलो की मासे लागतात ते.
जायला
आरामात आरामात.
वटीत आहे चांगला. दे पिशवी कर पुढे.
अरे गेला. ऐच्या गावात उडी मारून गेलाय मासा इथून. अरे केवढा आहे बो. ऐच्या गावात गेला स्पीड मध्ये, स्पीड मध्ये गेला. हट. अरे काले इकडे ये. दुसरं आहे काय काय जाळं? इथं आपण एक जाळं लावून ठेवतोय. पडलो असतो आपण. असं आपण इथे एक छोटस जाळं लावून ठेवतोय. अच्छा, म्हणजे काठी कसं दिसू शकतं. जाळं दिसतंय का माहित नाही तुम्हाला, पण हे असं आम्ही इथे जाळं अडकवून ठेवलंय. आता आम्ही चाललोय मासे गावात
पडत
पडलो असतो आता मी. दगडी आहेत आणि एक मासा गावलेला I think. पळाला पळाला. मी इथे छत्री घेऊन राहू काय? भेटला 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 भेटलाय भेटला. तिकडे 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 हाताला, तिकडे हाताला आहे, तिकडच्या हाताला आहे, तिकडच्या हाताला आहे.
कसा बेटा? नाही उडाला. नाही रे,
हाय हाय गावला.
गेला
वर गेला.
जरा नाही वर नाही गेला, हा वरती गेला.
ना. हा दुसरा आहे, दोन आहेत ते.
आणि मला इथे हे घोंगे भेटलेत, तुम्ही बघू शकता. याला तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्कीच मला सांगा, पण आमच्याकडे याला घोंगे असं म्हणतात बघा. तर मी परत आता पाण्यामध्ये रिलीज करणार आहे.
थांब, आपल्याकडे घोंगे नाही म्हणत त्यांना. हा बघा, हे बघा, दोन गेली, गेले खाली, इथून इथून गेली. कसली होती रे.
मोठा आहे, मोठा होता तू.
सहा सहा
अजून आहे
चार ठिकाणी
सहा काय चार तिथं काढले एका ठिकाणी.
मोठा आहे काय?
हा बघ
मोठं सगळे
पळाला होता, पळाला होता.
पिशवी धर म्हणतो कडेला दाखव नंतर.
दाखव दाखव. आणि मित्रांनो हा मोठा लागला बघा, दिसतोय का माहित नाही.
सुने
25.
वर कुठे दिसते का पातळ भांग?
हळू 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 हळू. भेटला, शाबास शाबास, भेटलेला आहे मासा. बघायला नाही भेटला मला, लय लांब होतो मी.
बाहेर आला तो.
कॅमेऱ्यात कॅप्चर करायला भेटली मुवमेंट, पण भेटलेला एक मासा. टाका टाका टाका. भेटला. हो हळू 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 हळू.
ए कांडा कांडा, हा बघा दुसरा आला, दुसरा आला. पाका उतरतात मासे.
भेटला. काले उडी मार, खोले उडी मार, खाले उडी मार, खाले उडी मार, मेला जा. हा बघ हा बघ हा बघ हा बघ, हे बघा हे बघा. ओ इथं जाळं लावायला पाहिजे होतं. एक भेटला नशीब, एक मासा.
हाय हाय हाय, अजून एक आहे.
एक दोन भेटले, दोन भेटले इथे इथे.
ये ये इथे घे.
तरी बाबा इथनं दोन गेले.
होय रे, मग सांगतो का पाक टाकायला मिळाला नाही.
तरी ना बेस बेस दोन तरी गावले. आणि बघू शकता हा मासा लय मोठा लागलाय. असे दोन लागले, अजून दोन आमच्या जवळ ना गेलेत. आणि पिशवी भरलेली आहे अशी.
बघा तो, बघा तिकडे तो काय, तो काय तिकडे तिकडे.
कुठं आहे तो?
हा तो बघा, इकडे घ्या, इकडेच घ्या.
ही गुलीवर करा, ही गुली. हा
हा दुसरा बरोबर.
जान छिडकली.
ह्याच्यात अडकलाय हा.
खाणार यास
डायरेक्ट टाका, डायरेक्ट टाका.
बाबा आले परत खाली.
इथनंच उतर, इथंच थांबूया. थांब थांब ओंकार, बाबांना काढू दे. सोडशील तू, बाबांना काढू. थांब,
दोन लवकर तिकडनं काढू नको तू, इकडे ठेव, तू सोड.
तू इकडे घाब नको सांगते रे. सुट्या बे, तू पकडला कशाला त्याला? बरोबर गेला गेला खाला, तिकडे पकड.
गेला गेला नाही.
हा घ्या, हा घ्या, हा घ्या.
थांब आधी, थांब, धर आधी पिशवी तर.
मोठा होता मेल्या, मोठा होता.
होय रे, मोठेच होते.
हा बघा दुसरा पग भेटला.
पकडलायस?
हा तीन आहेत, अजून एक आहे.
थांब आधी सुटू दे ह्या अजून.
हा सावकाश.
थांब ना, गडबड नका करू, गडबड नका करू.
तो मळू चावला याला.
गांडाला हेच ना सुटत नाही ते मोठे.
हा अच्छा, असा विषय आहे. तू लयच मोठा होता बाबा, जीवा लागला, माझ्या जीवाच लागला तो.
होय रे, माझ्या पण लागला.
असेच राहू दे.
तू एक आहे आणि
आणि इथं हे कांडाळाला मासे लागलेले आहेत, असं ओढून काढा असं असा, मग ते कांडाळ तुटणार.
हो नाही, ते एकदा पुन्हा अडक गेलं ना की येत नाही तो.
हा
कसा
तो मोठा चांगलाच भेटला
ते काय हो, मग तुम्हीच काढा.
होय
का? चावते
मळू आहे.
मळू. हा बघा, इथे मळू भेटलेला आहे.
नाही आयलं कांडाल मग ते आला
शा, तो मोठा मोठा जीवा लागला.
कांडाल पाटले जरा.
पार्टनर तो मोठा लागला ना तो.
बाबा काढा हो याला.
काढ तू जो टाकशील वाटलं
<laughs>
सोडत.
लय का मला
मळूच आहे. म्हटलं खवले अडकणार नाही, त्याच्यात अडकली मोठा गेला गेला.
जरा का
मला वाटतं इथनं एक मोठा गेला तो.
आणि हे छोटं कांडाळ आहे, त्याच्यात आपल्याला मासे लागले.
हा बघा अडकला, हा बघा.
आमच्या समोर आता एक अडकलाय, समोर अडकलाय, मोठा आहे, कडक. हा डोळ्यासमोर अडकलेला मासा आहे. पकड पकड पकड, इथेच राहूया काय?
हा खाली टाका ना तिथून वरतून.
या तो डोळ्याखालचा दिसत नाही मासा. हा बघा, मेलाय वाटतं तू.
नाही आहे तिथं आहे.
हे बघा, इथे टाका, इथे टाका. बोटागिरा मासा आहे, हा आपण पकडणार आहोत.
भेटला
भेटला. याला लक्ष कुठं असतं, मासा दिसत नाही तुला. आता भेटलाच पाहिजे.
हा बघ गेला.
गेला.
अरे असा कसा काय गेला?
होय.
तिकडे गेला तो, काय तिकडे गेला. कांडळ बसला नाही वाटतं खाली,
बसलो होतं, दाबला नाही कोणी त्यांनी. एक बाजू उचललं ना,
मग ते वाढायला पाहिजे होतं तुम्ही,
वडून पण
नाही तर चांगला भेटला होता. शे, माशाने फसवलं आहे, माशाने फसवलं आहे. हा बघा, गेला गेला गेला.
गेला गेला मोठा होता, तोच गेला.
ओ भाई साहब, पाणी होतं, भेटलेला आहे कांदा. कांदा टाकला नाही कांदा, भेटला भेटलाय. एक बाबा हातात पकडू काय? बाबा का थांब, पकडतो हातात.
अरे नको आता काय तो काय हे आहे कसा घालतोय तुला वाटतं तू
पकडला असता हातात, एक ट्राय तरी केला असता. ट्राय केला,
हाताने सापडणार आहे ना मग.
एक ट्राय केला असता. भेटला भेटला. काले ये लवकर ये, काले लवकर ये. चिपूया त्याला.
हा बघ
आरामात आरामात आरामात.
कसला
आ मोठा मोठा गावलाय कडक. काले पिशवी उघड. शाबास. ये देखो मोटी मछली पानी में.
गेली. हा मोठा मासा भेटलाय. बाहेर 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 करतोय. शाबास. मला जीव जातोय. नाही, लय ताकद लागली याला. हा बघा, इकडून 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 इकडून. हा ओंकार पकड.
येस, आणि हा बघा मोठा मासा पकड में आया है. काम 25 हा आडच मासा भेटला आपल्याला.
तो बघ आता तिकडे.
अजून अजून
हा मारे मला
नाही नाही, पाणी
अजून मासे आहेत
धरतोय,
कमी आहे तिकडं.
आपल्याला पकडायचे आहेत.
मला माझा जीव जातोय.
लवकर लवकर बाबा, हातान पकडू काय? हातान पकडू काय बाबा? पकडल. यास, हातान पकडलेला. शेवटी हातान पकडलेला. खाल्या हातान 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 मासा पकडलेला आहे. बाबांच्या हातान, माझ्या नाही, बाबांच्या हाताने भेटलाय मासा.
वाट ही वळणाची तररारा, ही जी मजा आहे ती फक्त आपण कोकणातच अनुभवू शकतो. आणि ही वाट बघू शकता, अशी ही वाट जाते, मळ्यांची वाट आणि मासे पकडायची ही मजा आम्ही मस्त अनुभव. जरा पाऊस कमी झाला आता, आणि आता पाऊस कमी झाल्यामुळे बघूया काय होतंय. जरा मासे भेटतायत, चांगले पिशवीभर मासे भेटलेले आहेत. बघूया अजून आमचीच लक आहे का. आणि ते तिकडे दोघं जण पुढे गेलेत. हा
बारीक सगळे पण भारी.
हे मोठे होते पण ते.
हा होय.
हल्ले.
मी आमच्याकडे कुठे. आणि अशा तऱ्हेने आजची मासेमारी ती खतम झाली, कारण की पाऊस जरा कमी झाला आम्ही आल्यानंतर. आणि आजचे तुम्ही मासे इथे बघू शकता.
तर साधारण 20 ते 25 मोठे खवले आपल्याला लागले आणि काही छोटे मासेही लागले. तर आता हे मासे घेऊन आम्ही घरी जातो. तोपर्यंत तुम्ही हा कोकणातला सुंदर व्ह्यू एन्जॉय करा आणि जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोकण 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 कोकण, जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजाचं हे कोकण, कोकण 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 कोकण.
बाय.